कपड्यांच्या पण घड्या घालून घेते. कपडे लय हो. कपडे वरून काढून आणले. ते मागचे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काय चाललंय? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. कुठून बघताय कॉमेंट्समध्ये सांगा. आज जरा बाहेर गेलो होतो. श्री स्वामी समर्थ. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. कुठून बघताय?
कपडे वापरू.
आज मुलीला कपडे खरेदी करायला गेलतो. गावी जायचं होतं, जायचं आहे. 15 तारखेला आहे बघ. छोट्या मुलीचा, छोट्या मुलीला घेतलेला. नाही ऐकत आहे. श्री स्वामी समर्थ. ashwini somoshi या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मुलींसाठी कपडे आणले आज, खरेदी करायला गेलतो. मुलींसाठी कपडे आणले वापरायसाठी. टॉप आणि बंद, त्याच्यावर सेट होता हा 350 रुपयाचा. कसे वाटले नक्की सांगा. खूप छान छान कपडे होते. तसे मुलींना कपडे पण भरपूर आहे. आता गावी जायचे त्यासाठी घेतले. एकदा शाळा चालू झाल्यावर असे कलरचे कपडे वापरायला भेटत नाही त्यांना शाळेत. युनिफॉर्म हो काय काय कॉमेंट्स
काहीच नाही ते.
मॅच हो. हे बघा, ओपन ड्रेस 350चा, म्हणजे असं ते रोज वापरायसाठी पॅन्ट शर्ट. किधर से हो, कॉमेंट्स में बताओ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, या दोन अशा मुलींना छान अशा फ्रॉक घेतल्या. ही छोट्या मुलीला आणि ह्या मोठ्या मुलीला घेतली. ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 350 रुपयाची फ्रॉक. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कपडे म्हणजे कपड्यांचे हे पण खूप छान आहे, एकदम मऊ आहे, कॉटनमध्ये आहे. म्हणजे गरम हे होणार नाही, आता भरपूर गरम होतं ना, त्यासाठी असे पातळमध्ये आणि मऊ कपडे आहे, सॉफ्ट एकदम, म्हणजे घातल्यावर वाटणार नाही, असं मुलींना त्रास होणार नाही. गरमीच्या याच्यात असेच कपडे छान वाटतात मुलींना घालायला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
शुभम भाऊ हाय.
शुभम भाऊ हाय, श्री स्वामी समर्थ. मला तर मुलींना असं घरी गरमी भरपूर होते, असेच बरमुडे आवडतात मुलींसाठी. पण मुलींना असे टाईट कपडे आवडतात, म्हणजे लेगिन्स वगैरे आवडतात.
आता आलेली कॉमेंट.
मला घरात असे छोट्या मुलींसाठी असे बरमुडे वगैरे गरमीचे चांगले असतात ना घालायला, छान वाटतात. मी घेतले अशा स्लीप वगैरे घेतल्यात मुलींसाठी. गरम भरपूर होते ना आता उन्हाळ्याचं, आणि उन्हाळ्यातच सुट्ट्या चालू होत्या ना, त्यांना म्हणजे कलरचे कपडे घरीच घालायला भेटतात ते. मग त्यासाठी असेच कपडे घेतले आता गावाला घालायला. गावाला पण भरपूर गरम होतं ना, त्यासाठी असे लूज, जरा लूज टी शर्ट वगैरे बरमुडे असे घेतले. खूप छान कपडे भेटले मला. कपडे पण म्हणजे आपण पैसे देऊन असं काय काय म्हणतात ना, देखाव माल फसाव धंदा, असं नाही झालं माझ्याबरोबर. म्हणजे मस्त कपडे भेटले. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर लोक आहेत नवीन, कुठं आहेत कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. आणि दाजींसाठी बघा हा शेड घेतला, एक टी शर्ट घेतला दाजींसाठी.
आणि टी शर्ट खूपच मस्त भेटला, 200 रुपयाला फक्त. कपडा पण खूप छान आहे, एकदम पातळमध्ये आणि कपडा पण मस्त आहे, एकदम छान आहे. मला खूप आवडला. कलर बी असा म्हणजे शेवाळी कलर आहे, मळखाऊ कलर आहे. खूप स्वस्तात आणि मस्त भेटलं मला कपडे पण. असे म्हणजे हे कपडे काय होतं, धुवायला पण असं नुसतं पावडरच्या पाण्यात जरी टाकले तर मस्त निघून जातात. मुलींचे कपडे कसं मळतात भरपूर ना, तर काही काही कपडे काय होतं, आपण किती ब्रश केला तरी निघत नाही. पण हे कपडे कसे आहे, जरा मी मॉलमधून घेतले, पण एकदा पावडरच्या पाण्यात टाकले ना मस्त निघतात, लगेच निघतात पण आणि घालायला पण मस्त वाटतात. कसे वाटले कपडे नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आवरलेत का सगळ्यांची कामं? काय चाललंय बाकी? आता हे कपडे नवीन नाही, हे कपडे जुनेच आहे, वाळत घातले होते ते आत्ताच काढून आणले, त्याच्या गाड्या घालून ठेवते. लाईव्ह चालू केले, म्हटलं आपले कपड्यांच्या गाड्या पण होईल आणि बोलणं पण होईल. कसं काय वाटले कपडे नवीन नक्की सांगा. सर्वांचे Ashwini Somoshi चॅनलवर स्वागत आहे. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा कॉमेंट्समध्ये. आणि आजपासून कुणी कुणी सेवा चालू केली तेही सांगा. 11 दिवसाची सेवा आजपासून कुणी कुणी चालू केली. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असा सपोर्ट करत राहा.